भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या रवींद्र उबाळेला बेदम मारहाण, तर उबाळे परिवाराची उपमुख्यमंत्री अजित पवारांना तक्रार, आम्हाला न्याय मिळेल का? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती श्रीरामपूर तालुक्यातली आणि बातमी आहे ती पीडित जखमी रवींद्र हरिश्चंद्र उबाळे, वय वर्ष सत्तावीस, राहणार श्रीरामपूर दत्तनगर येथील रहिवासी असून दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे दहा वाजता राहत्या घराच्या बाजूला असणारे शेजारी सिमोन जाधव या युवकाला संतोष पवार, उषाबाई पवार, शेंडगेबाई व त्यांच्याबरोबर सात ते आठ लोक मारहाण करत होते. त्यावेळेस रवींद्र उबाळे हा त्यांना भांडण करू नका म्हणून सोडवण्यासाठी गेला असता तलवार, कोयता, लोखंडी सळई अशा हत्यारांनी भांडणे सोडवणारे रवींद्र उबाळे यांच्या डोक्यात मारहाण करून त्याच्या पायाला लोखंडी सळईने जबरदस्त मारहाण केली असल्याचे अर्जात म्हटले आहे. सदरचे मारेकरी हे लोक गुन्हेगार क्षेत्रातील असून त्यांच्यावर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. दत्तनगर गावामध्ये त्यांचे दारूचे अवैध धंदे आहेत, त्यांची फार मोठी दहशत आहे. असे असताना समोरच्या गुन्हेगारावर गुन्हे दाखल व्हावे आणि गावातील गोरगरिबांचे अत्याचार थांबावे, न्याय मिळावा असे निवेदनात म्हटले आहे. याबाबत अधिक माहिती विचारली असता अश्विन पटेल काय म्हणताय बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
मी director Ashwini Patel, lifeline multi speciality हॉस्पिटलची मी डायरेक्टर आहे. अ, श्रीरामपूर तालुक्यामध्ये दत्तनगर गावामध्ये हा जो गुन्हा झालाय, या मुलावर जी मारहाण झाली आहे, हा मुलगा दुसरा कोणी नसून हा माझा सख्खा भाऊ आहे. आणि अ, तसं पाहिलं तर या मुलाचं कुठल्याही गावामध्ये अ, चुकीचं वर्तन किंवा कुठलेही गुन्हे हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये नाहीयेत, अद्यापही नाहीयेत. पण ज्या लोकांनी याच्यावर मारहाण केली, ज्या गुंडेगारांनी, त्या गुंड्यांमध्ये एक माणूस आणि पाच ते सात बायकांचा समावेश असतो. ह्या बायका गेल्या कित्येक वर्षापासून दत्तनगरमध्ये अ, गोरगरिबांवर अत्याचार करतात, मारहाण करतात आणि पोलीस लोक त्यांचे गुन्हे दाखल करून घेत नाहीत. आणि गावातल्या लोकांचं असं म्हणणं आहे का आम्ही गुन्हे दाखल याच्यासाठी करत नाहीत की पोलिसांना हे लोक हप्ता भरतात म्हणून पोलीस लोक यांचा सपोर्ट करतात. तरी ही ही कंप्लेंट माझी प्रशासनाकडे चाललेली आहे. प्रशासनाकडून मला उत्तर येईपर्यंत मी वाट बघते. त्यानंतर राज्य सरकारकडे पण मी टाकणार आहे, केंद्र सरकारशी माझं बोलणं चालू आहे. या गुन्हेगारांना कडीत कडी सजा व्हावी याच्यासाठी मी लागेल तेवढं अ, प्रयत्न करणार आहे, पण सर्वसामान्यांना त्यांचा न्याय मी मिळवून देणार आहे, एवढंच मी सांगू इच्छिते.
पुढे जाऊन तुम्ही गृहमंत्र्यांना भेटणार असं तुम्ही बोललाय.
हो, गृहमंत्र्यांशी माझा कॉल झाला आहे, कॉल चालू आहे.
पण
मला ज नागपूर अधिवेशनामुळं सगळं मंत्रालयातील मंत्री हे बिझी आहेत, तरी पण मला गृह मंत्रालयातून कॉल आले आहे. त्यांनी जे नगरचे एस पी आहेत, टी वाय एस पी आहेत, त्यांच्याशी मला कॉन्टॅक्ट करून दिलेला आहे. त्यांनी सांगितलंय की मॅडम, जेवढं लवकरात लवकर होईल आम्ही आरोपींना अटक करूयात आणि हा गुन्हा केवळ तातडीने याची दखल घेतली जाईल, असं सगळं आश्वासन मला भेटत आहे. प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि हा गुन्हा केवळ खालच्या पातळीवर नाही तर वरच्या पातळीवर जाऊन ह्या गुन्हेगारांना कडीत कडी सजा व्हावी, हीच माझी प्रशासनाला विनंती आहे.
माझे माझं नाव डॉक्टर जागृती तंबाखे आहे.
आपलं नाव?
मी लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये ॲज आर एम ओ काम करते आयसीयूला. आमच्याकडे काल पेशंट रिसीव्ह झाले, अं, तेव्हा त्यांची कंडिशन फार हलाखीची होती. सा- संध्याकाळी आठच्या दरम्यान पेशंट आले आमच्याकडे. त्यांच्या डोक्याला मार होता आणि पायाला जखमा होत्या. पायाला फ्रॅक्चर असल्याचं आम्ही असं सस्पेक्ट केलं सुरुवातीला. त्याच्यानंतर एक्सरे एक्सरे मध्ये ते कन्फर्म झालं. डोक्याला मार असल्यामुळे आम्ही त्यांचा सिटी स्कॅन केला. सिटी स्कॅन मध्ये पण ॲबनॉर्मॅलिटी होती. त्यांना हिमॅटोमा पण आहे डोक्याला. डोक्याला स्टिचेस दिले होते त्यांनी, जुने तिथे गेलेले होते तिथे, पण त्याच्यामध्ये अं, एकदम अनक्लिनलीनेस होते, केस त्याच्यामध्ये पस झालेला, बिलकुल स्वच्छता नव्हती. आम्हाला ते टाके परत काढून तिथली घाण स्वच्छ करून परत टाके करावे लागले. त्याच्यामुळे त्यांना पूर्ण चेहऱ्यावर सूज होती, पायावर सूज आहे. आता आपण त्यांचा सर्जरीचा प्लॅन करतो आहे.
नगरवरनं इथं का रेफर करायची गरज लागली?
तिथे प्रॉपर ट्रीटमेंट होत नव्हती पेशंटला. जी गरज लागत होती पेशंटला केअरची, ऍटलिस्ट प्रायमरी केअर तरी प्रॉपर व्हायला पाहिजे होती, ती सुद्धा झालेली नाही.
आणि पेशंटला तिथं एम एल सी वगैरे काही करण्यात आलं का?
एम एल सी श्रीरामपूरला केली असं सांगितलं आहे पेशंटने पेशंटने आणि पेशंटच्या रिलेटिव्हने, पण स्टेटमेंट घ्यायला अद्यापही पोलीस आलेले नाही.
तुम्ही पोलिसांना कळवलं आहे?
मी रा- रावेतच्या पोलीस स्टेशनला आणि श्रीरामपूरच्या पोलीस स्टेशनला दोन्ही ठिकाणी कळवलेलं आहे, पण अद्याप कोणी आलेलं नाही. चोवीस बारा तास होऊन गेले आता.
मी रवींद्र उबाळे अ, मित्राला घरी सोडायला चालला असताना आम्हाला रस्त्यात अडवलं आणि मित्राला अ, काही गुंडांनी मा- मारायला सुरुवात केली. तर त्याला तलवारी चाकूनी मारत असताना मी त्याला सोडवायला गेलो तर रात्रीच्या अंधारात अ, त्यांनी ते मारणाऱ्यांनी मला पण मारायला सुरुवात केली व मा- मित्र प- साईडला झाला आणि मलाच त्यांनी अ, चाकूनी तलवारीनी अजून कोयत्यांनी मारहाण सुरू केली व सगळे चौदा एक जणांनी मला तलवारीनी आणि क- कोयत्यांनी डोक्यात मा मारायला सुरुवात केली. मी खाली पडलो असताना माझे हातपाय धरले आणि डो- अ, डोक्यावर वार म्हणत होते, याला मारून टाका, मारून टाका, याची खोपडी फोडून टाका. आणि म- म्हणत होते, आता तुम्ही याला मेला. आणि मारून टाकण्याच्या हिशोबाने माझ्या डोक्यात तलवारी टाकत टाकत होते व कोण कोणी सोडवलं सोडवले कोणी म्हणून सगळ्यांना म्हणत होते, कोणी मध्ये आलं तर त्यांना पण मारून टाकू तलवारीने. आणि मला अ, अ, बेशुद्ध बेशुद्ध परुस्तोवर मारून अ, मारत होते.
ही घटना कुठं घडली?
ती दत्तनगरमध्ये घडले.
दत्तनगर हे कुठं आलं?
हे श्रीरामपूर तालुक्यात, अहमदनगर जिल्ह्यात.
आणि आणि ही वेळ कधीची होती?
अ, वेळ अ, दहा साडेदहाची होती.
मग ज्यावेळेस तुमचा वार केला त्यानंतर तुम्ही हॉस्पिटलचा उपचार केला का?
हो, मला कामगार हॉस्पिटलला अ, अ, कामगार हॉस्पिटलला नेलं होतं.
तिथं उपचार केला होता, प्रथम उपचार.
सध्या तुम्ही कुठे आहात?
आता मी लाईफ लाईन हॉस्पिटलमध्ये आहे, पुण्यामध्ये.